नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करत आहे. उन्हाची काहिली वाढली आहे. दिवसभर महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील रस्ते निर्मनुष्य असल्यासारखे दिसून येत आहे, कारण सर्वत्रच उन्हानं चा चाळीशीचा पार पारा पुढं गाठला आहे. पाऊस धाराशिव शहरात तर गेल्या तीन चार दिवसापासून एक्केचाळीस बेचाळीस अशीच असंच तापमान आहे. त्यामुळं अगदी न सहन होणारं ऊन सर्वत्र जाणवत आहे. त्यामुळं साहजिकच विजेचा वापर पण वाढला आहे आणि विजेचा वापर वाढल्यामुळं आपोआपच दिवसातून तीन चार वेळेस तर वीज गुल होते, कारण एवढा लोड महामंडळाला सहन होत नसणार, हेही तेवढंच खरं. असो, काही दिवसापूर्वी धाराशिव जिल्हा मजूर फेडरेशनची निवडणूक पार पडली. यातील सहा जागी जागा बिनविरोध निवडून आल्या होत्या आणि उर्वरित तेरा जागांसाठी प्रत्यक्षात निवडणूक झाली होती. या निवड निवडणुकीत बिनविरोध आलेल्या सहा जागेत दोन जागा ह्या महाविकास आघाडीच्या होत्या, तर चार जागा महायुतीच्या होत्या आणि नंतरच्या या ह्याच्यात तेरापैकी जवळपास बारा जागा जिंकत महायुतीनं मजूर फेडरेशनवर आपला झेंडा फडकवला आहे. ज्या दिवशी निकाल जाहीर झाला त्याच दिवशी आपल्या अण्णा या चॅन चॅनल आपल्या चॅनलवर आपण विजयी उमेदवाराची नाव घोषित केली आणि धाराशिव तालुका मतदारसंघातून विजयी झालेले सतीश सत्यनारायण दडनाईक यांची मजूर फेडरेशनच्या आगामी चेअरमनपदी निवड निश्चित होईल असं आपण म्हणलं होतं आणि झालंही तसंच. कारण सतीश सत्यनारायण दडनाईक हे राणा जगजितसिंह यांचे वडील डॉक्टर पद्मसिंह पाटील यांची जी एक फळी होती त्या फळीत सतीश दडनाईक यांचे वडील सत ॲडव्होकेट सत्यनारायण दडनाईक हेही एक होते आणि तेही डॉक्टर पद्मसिंह पाटलाचे निष्ठावंत म्हणून ओळखले जायचे. तीच परिस्थिती सतीश दडनाईक यांची आहे. सतीश दडनाईक ही आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्या सर्व व्यवहारात, त्यांच्या सर्व निर्णयात तेही सहभागी असतात. त्यामुळं त्यांचीच निवड होणार हे निश्चित होतं. ही त्यांचीच निवड का होणार याला कारणही तशीच होती. या मत धाराशिव तालुका मतदारसंघातून मजूर फेडरेशनवर गेली दोन तीन टर्म गफार काजी हे विजयी होत होते. गफार काजी यांनीही फेडरेशनचं काही काळ अध्यक्षपद भूषवलं होतं. त्यांना बाजूला करत सतीश सत्यनारायण दडनाईक यांना राणा जगजितसिंह पाटील यांनी उमेदवारी दिली आणि ब्याऐंशी ते त्र्याऐंशी मतदार असलेल्या मतदारसंघात सतीश दडनाईक यांनी विजयश्री खेचून आणली, तीही मोठ्या फरकाने. आणि मग परव परवा जी मजूर फेडरेशनची अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदाची निवडणूक झाली, त्यात अध्यक्षपदी सतीश सत्यनारायण दडनाईक यांची तर उपाध्यक्षपदी जाधव यांची बिनविरोध निवड झाली आहे. सतीश दडनाईक आणि जाधव या दोघांनाही आपले अण्णा यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा आणि त्यांचं अभिनंदन. धाराशिव शहरात सर्वात जुनी अशी समता गृहनिर्माण संस्था मानली जाते आणि या समता गृहनिर्माण संस्थेचा जो समता कॉलनीतला तो परिसर आहे त्या भागात सर्वांचं एकजूटपण दिसून येत आहे. यातूनच आता समता गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष नाना घाडगे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या कॉलनीतील सर्व कुटुंबियांना आर ओचं पाणी तेही अगदी माफक दरात उपलब्ध करून देण्याची निर्णय मागं घेतला. त्यांनी आर ओ प्लॅन्ट पण उभा केला आणि परवा अक्षय तृतीयेच्या दिवशी या आर ओ प्लांटचं उद्घाटन पण खासदार ओमप्रकाश भूपा भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर आणि आमदार कैलास घाडगे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. अवघ्या वीस रुपयात वीस लिटरचा जार आणि तोही घरपोच पोचू पोचवणार असल्याची माहिती समताचे चेअरमन नानासाहेब घाडगे यांनी उद्घाटनाच्या वेळी दिली आहे. आणि मग वीस रुपये तसं काही जास्त खर्चिक असं ते पाणी नाही आहे आणि शुद्ध पाणी असणार आहे. त्यामुळं समता गृहनिर्माण संस्थेच्या या आर ओ प्लांटला योग्य असा प्रतिसाद त्या परिसरातील नागरिक देतील असंच वाटतंय. गेल्या महिन्यात चेन्नई म्हणजे दक्षिणेत आपल्या दलित किचन्स इन मराठवाडा या पुस्तकामुळं जगात नावलौकिक झालेल्या खामगावच्या शाहू पाटोळेंचं तीन तीन दिवस तिथं कार्यक्रम फेस्टमध्ये कार्यक्रम होता. आणि आता उद्या नवी दिल्ली येथील देशात नावाजलेल्या अशा जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीच्या महाराष्ट्र डे हा जो कार्यक्रम त्या त्यांचा असतो त्यात खाद्यसंस्कृती आणि त्याचे परिणाम व आप त्या परिसराचं होणारी जडणघडण यावर जो परिसंवाद होणार आहे त्यात उद्या दलित किचन्स इन मराठवाडा या पुस्तकाच इंग्रजी पुस्तकाचे लेखक आणि मूळ मराठीत असलेल्या अन्न हे हे अपूर्ण ब्रह्म या पुस्तकाचे लेखक शाहू पाटोळे उद्या जे एन यूच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहे. खामगावसारख्या अगदी लहान गावातील हा शाहू पाटोळे दिल्लीतील नावाजलेल्या देशातील देशातच नव्हे तर जगात पण नावाजलेल्या अशा जवाहरलाल नेहरू विद्यापीठात तोही तेथील विद्यार्थ्यांसमोर आपलं म्हणणं मांडेल. त्यावेळेस निश्चितच खामगावकरांबरोबरच धाराशिव जिल्हा जिल्ह्यातील रहिवाशांचेही मान उंचावेल एवढं मात्र नक्की. शाहू पाटोळे यांच्या या उद्याच्या कार्यक्रमाला आपल्या अण्णा चॅनलतर्फे शुभेच्छा. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.